सर्वांना नमस्कार. मी सुबोध. पूर्वी पारंपरिक पद्धतीने तोंडाला फेस येईपर्यंत शिकवणारा आणि आता भविष्यवेधी शिक्षण पद्धती अंगीकारल्यानंतर मुलांना शिकतं करणारा, मुलांच्या शिकण्यामध्ये अडथळा न आणणारा शिक्षक. पारंपरिक पद्धतीमध्ये आपण खूप छान शिकवायचो. आपण सारे शिक्षक खूप मेहनत करतो की असं केल्यावर मुलाला येईल का, तसं केल्यावर मुलाला येईल का. पण इथे शिक्षकाचे एफर्ट्स खूप असतात आणि त्या एफर्ट्समधून वर्गामध्ये जर 20 विद्यार्थी असतील तर 5 मुलं शिकतात आणि आपल्याला वाटतं की सर्व वर्ग शिकतो आहे. परंतु आपल्याला इथे वर्गाला शिकवायचं नसून प्रत्येक विद्यार्थ्याला शिकतं करायचं आहे. प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे, 100% मुलं शिकलं पाहिजे. हे जर करायचं असेल तर पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये वाव नव्हता. पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षक यायचे, त्यांना शिकवायचं आहे म्हणून ते शिकवायचे, त्यांना अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, पाठ्यक्रम पूर्ण करायचा आहे म्हणून ते सगळं व्हायचं. पण तिथे मुलाचा विचार केला जात नव्हता की त्याला आता या क्षणी शिकायचं आहे का, त्याला विचारलं जात नव्हतं, त्याच्या मानसिकतेचा विचार केला जात नव्हता. एक प्रकारे शिक्षकाचा मूड आहे म्हणून ते शिकवलं जायचं, मुलाच्या मूडचा तिथे विचार केलेला नव्हता. तसेच पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षकाचा एक धाक मुलांच्या मनावर असायचा आणि मुलाने शिक्षक शिकवत असताना गप्प बसायचे, त्यांनी त्याच्या मेंदूचा वापरच करायचा नाही असं काही जणू ठरलेलं होतं. आणि त्यामुळे मूल शिकत नव्हतं तर ऐकत होतं आणि ऐकताना सगळं समजेलच असं नव्हतं आणि मग तिथे त्याच्या विचाराला जागा नव्हती की त्यांनी प्रश्न विचारावे, शिक्षकांनी उत्तर द्यावे. कारण एक शिक्षक सगळ्या विद्यार्थ्यांचं उत्तर नाही देऊ शकत. आपल्याला हे माहिती आहे की प्रत्येक विद्यार्थ्याची गती वेगवेगळी आहे शिकण्याची. मग एक शिक्षक कसं सगळ्या मुलांना शिकवणार? तिथे समानता आणि समता या ज्या दोन गोष्टी आहेत याचा विचार झालेला दिसत नव्हता. समानतेनं शिकवलं जायचं, आपल्याला इथे समतेनं शिकवायचं आहे की ज्याला जशी गरज आहे तसं तो शिकला पाहिजे. पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये एक प्रकारची भीती मुलाच्या मनामध्ये असायची, त्यामुळे काही मुलं शिकत होती, काही मुलं म्हणायची नाही मला हे जमणारच नाही आणि ते बॅक बेंचेस म्हणून पाठीमागेच राहायची. पारंपरिक शिक्षण पद्धतीने शिकवताना शिक्षक खूप मेहनत करायचे पण त्याला समाधान असं मिळत नव्हतं. मी त्यातलाच एक शिक्षक होतो की खूप शिकूनही मुलं शिकत नाही आहे असा प्रश्न माझ्या मनात असायचा. मग काय केलं म्हणजे सगळे मुलं शिकतील, तर मला एक छान असा विचार भविष्यवेधी शिक्षण पद्धतीने दिला आणि तेव्हापासून हा सुबोध बदलला. आता खूप मेहनत करणारा, खूप शिकवणारा जो सुबोध होता तो मुलांना शिकतं करतोय आणि मुलांना शिकतं करतोय, मुलांचे ग्रुपमध्ये मुलं शिकत आहेत, एकमेकांच्या मदतीने मुलं शिकत आहेत, विषय मित्राच्या मदतीने मुलं शिकत आहेत आणि त्यामध्ये मी आता खूप आनंद घेतो आहे. पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये मुलांमधील 6C म्हणजे critical thinking, creative thinking, collaboration, communication याला अजिबात वाव नव्हता. परंतु भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये मी मूल समजायला लागलो, मुलाला समजून घ्यायला लागलो आणि मुलं माझ्या जवळ आली. जवळ आल्यामुळं मुलं हळूहळू माझ्याशी बोलायला लागली आणि मुलांमधील क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव्ह थिंकिंग याच्यामध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली. मुलांमध्ये ग्रुप लर्निंगमध्ये शिकत असताना कोलॅबरेशन झालं, त्याच्यानंतर कम्युनिकेशन चांगलं झालं आणि मुलामधील कॉन्फिडन्स इतका जबरदस्त वाढला की जी मुलं एखादा अधिकारी किंवा बाहेरचा व्यक्ती वर्गात आल्यानंतर जे दबत होते की मी बोलू की नको बोलू, फाड फाड फुटाण्यासारखं बोलायला लागले. भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमुळे मुलांमधले जो कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स आईवडिलांनाही चकित करणारा होता. आईवडील विचारायला लागले की सर, तुम्ही असं काय केलं हो आमच्या मयूरमध्ये, मयूर किती छान अभ्यास करायला लागलेला आहे. मी तर म्हणतो शिकवण्यापेक्षा शिकणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मुलाला प्रेरित करणं महत्त्वाचं आहे. मुलाला प्रेरित करणं शिक्षकासाठी एक आव्हान आहे, परंतु एकदा जर मूल प्रेरित झालं स्वतः शिकण्यासाठी तर ते पायलट मोडवर गेल्यावर जसं विमान चालतं किंवा एखादी गाडी चालते त्याप्रमाणे मुलाचं शिकणं सुरू होऊन जातं. अतिशय वेगानं मुलं शिकत राहतात. माझ्या वर्गातील गौरव नावाचा मुलगा, त्याने इयत्ता 5वीचं गणित आत्ता मार्चपर्यंत तिसऱ्यांदा संपवलं आहे, तिसऱ्यांदा त्याचा सराव झालेला आहे आणि हे करत असताना त्यांनी स्कॉलरशिप, नवोदयचा सुद्धा अभ्यास स्वतः केलेला आहे. इतके अफाट वेगानं मुलं शिकत आहेत, प्रचंड वेगानं शिकत आहेत, याचा मला खूप